नमस्कार मित्रांनो, मातापार्वतीने भगवान शंकरांना विचारले हे तीन महत्त्वाचे प्रश्न. एकदा मातापार्वतीने भगवान शंकरांना विचारले की भगवान, काल माझ्या एका भक्ताने मला स्मरण केले म्हणून मी त्याची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्याच्या स्वप्नात पोहोचले. त्यावेळी त्यांनी मला तीन प्रश्न विचारले. तेव्हा मी त्याला म्हणाले, उद्या मी तुझ्या स्वप्नात पुन्हा येईल आणि तुझ्या तिन्ही प्रश्नाची उत्तरे नक्की देईन. प्रभू, जेव्हापासून माझ्या भक्ताने मला तीन प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. आता कृपया मला त्या तीन प्रश्नाची उत्तरे सांगा आणि माझे समाधान करा, जेणेकरून मी माझ्या भक्ताला या तीन प्रश्नाची उत्तरे देऊ शकेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, ठीक आहे, मला तुझे तीन प्रश्न सांग. तुझे समाधान करण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. तेव्हा मातापार्वती म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही? माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणता दागिना परिधान केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो? आणि माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळे तिला स्वर्गात स्थान मिळते? भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझे तीनही प्रश्न खूपच महत्वाचे आहेत. जो कोणी या तीन प्रश्नाचे उत्तरे समजावून घेऊन मिळालेले ज्ञान जीवनात लागू करतो त्याला जीवनात आणि मृत्यूनंतरही स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुला तुझ्या तीन प्रश्नाची उत्तरे एका छोट्या कथेद्वारे देईल, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. पण माझी एक अट आहे की जोपर्यंत मी ही गोष्ट सांगतो तोपर्यंत तुम्ही मनापासून ऐकत राहा. तेव्हा पार्वती म्हणाली, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी कथा पूर्णपणे ऐकेन. तुम्ही कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे की कथेच्या शेवटपर्यंत सोबत राहा, कारण अर्धवट कथा ऐकल्याने नेहमी अर्धवट ज्ञान मिळते, ते आयुष्यात कधीच उपयोगी पडत नाही. चला तर आता आपण कथेला सुरुवात करूया. भगवान शिव म्हणतात, पार्वती, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटेसे गाव होते. त्या गावाच्या प्रमुखाला दोन मुलगे होते. मुलांचे लग्न झाले होते. गावाच्या प्रमुखाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघेही दुष्ट स्वभावाचे होते. प्रमुखाच्या पत्नीचे आपल्या मोठ्या सुनेवर खूप प्रेम होते, पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धार्मिक स्त्री होती आणि घरची सर्व कामे एकटीच करीत असे. असे असतानाही प्रमुखाची पत्नी आणि त्याच्या मोठ्या मुलाची बायको नेहमीच धाकट्या सुनेचा अपमान करत असत.
भगवान शिव म्हणतात, पार्वती, मुखियाच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला. दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती, पण तिला मुलगा नव्हता. भगवान शिव म्हणतात, पार्वती, प्रमुखाची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा न झाल्याबद्दल टोमणे मारत असत, पण ती बिचारी काय करू शकते, ती नेहमीच ऐकायची. आता मी प्रथम तुम्हाला प्रमुखाच्या धाकट्या सुनेची गोष्ट सविस्तरपणे सांगतो. या कथेतून तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल, त्यामुळे कथा फार काळजीपूर्वक ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही? भगवान शिव म्हणतात, प्रमुखाची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते. प्रमुखाच्या धाकटा मुलाच्या बायकोचे नाव सुमन होते. बिचारी रोज सकाळी अंधारात अंथरुणातून उठून कामाला लागायची आणि मध्यरात्री झाली तर कुठेतरी अंथरुणावर झोपायची. असे करूनही सुमन प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. आता एके दिवशी सकाळी सुमन झाडू लागली होती. तिथे प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? हात पटकन चालव. मी मंदिरात जात आहे. मी येईपर्यंत जेवण करून तयार ठेव. मी येताच जेवणार आहे आणि अन्नाचा एक दाणाही वाया जाणार नाही याची काळजी घे. देव म्हणतो, बिचारी सुमन काय म्हणेल? ती शांतपणे ऐकत राहिली आणि तिच्याशी सहमत होऊन तिने होकारार्थी मान हलवली. देव म्हणतो, पार्वती, मग घर साफ करून सुमन लगेच स्वयंपाक करू लागली. स्वयंपाक करताना ती विचार करत होती, क्षणभर ती सुटकेचा श्वास घेता येतो की नाही, आणि आमच्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात. त्यांचे टोमणे मारायची सवय कधी जाईल कुणास ठाऊक. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला. तर सुमनला वाटलं जेवण आत्ताच बनवले, सासू लवकर परतल्यासारखं वाटते. तेवढ्यात सुमनने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला. आता साधू म्हणू लागला, मुली, तुझे लग्न चिरकाल टिकून राहो, बाबांना थोडे अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन ही अतिशय साधी आणि सुसंस्कृत स्त्री होती. तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला, पण सासूबाई आला तर त्या काय म्हणतील असा विचार ती करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने संन्याशाला जेवायला द्यायला सांगितले.
आणि त्याचवेळी सुमन मनात म्हणाली, सासूबाईंना कशाला घाबरू? सासूबाईंनी येऊन मला काही विचारलं तर मी माझ्या वाट्याचे अन्न देत असल्याचे सांगेन. भगवान शिव म्हणतात, पार्वती. मग असा विचार करून सुमन भिक्षूला आत घेऊन गेली आणि अतिथी धर्माचे पालन करू लागली. साधू जेवण करत असतानाच सुमनच्या सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून त्यांचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक ती सुमनला म्हणाली, आपण घरामध्ये भंडारा किंवा लंगार चालवला नाही. अहो भिकारी, निघा इथून. पण सुमनने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या दुष्ट सासूने साधूला मारून घराबाहेर काढून दिली. त्याचे अन्न काढून फेकून दिले. आता तिचा राग सुमनवर भडकला. ती म्हणाली, मी तुला अन्नाचा एकदा नाही वाया घालू नकोस असं सांगितलं होतं, पण तू काय केलं? तू या महात्म्याला खायला इतकं अन्न दिलं. भगवान शिव म्हणतात, पार्वती. सुमन म्हणाली, आई, मी त्याला माझ्या वाटेचे अन्न दिले होते. यात इतकं वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे हे देवाचे रूप असतात. प्रत्येक गृहस्थाने अतिथी धर्माचे पालन करायलाच हवे. अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काळ चालू राहिला. शेवटी त्या कुटीला सासूने सुमनला घरातून हकलवून दिले. आता बिचारी मुलगी रडतच दार वाजवत राहिली, पण सासू दगडासारखी झाली. तिचे मन विरघळले नाही. आता सुमनकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे तिच्या घरी माहेरी परतणे. अशा प्रकारे सुमन तिच्या मातृगृहाकडे निघून गेली आणि मध्येच घनदाट जंगल होतं. भुकेने व्याकुळ होऊन सुमन आपल्या माहेरी जात होती. मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाले. सुमनने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला. मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले. आता त्या झाडाच्या मुळाशी कठोर होते. पाऊस थांबल्यावर ती बाहेर येईल आणि जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कठोराच्या आत राहून पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून सुमन कठोरामध्ये शिरली. जेव्हा ती सुमन वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारामध्ये एक ऋषी दिसला. ते ऋषी दुसरे तिसरे कोणी नसून विष्णूच होते. तेव्हा विष्णू म्हणाले, बेटी, रडू नकोस. मला माहीत आहे तुझे घरचे लोक तुझा अनादर करतात, कारण ते वाईट स्वभावाचे आहेत आणि तुला टोमणे मारतात, कारण तुझ्या वहिनीला मुलगा झाला आणि तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नको. मी तुला एक कागद देतो, त्यात लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर.
मग तुला पुण्यवान पुत्र होईल. अशा प्रकारे कागद देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले. पाऊस थांबल्यावर तिचा नवरा सुमनला शोधत तिथे पोहोचला. त्यानंतर आईवडिलांच्या घरी जाण्याऐवजी सुमन पतीसोबत त्याच जंगलात एका झोपडीत राहू लागली. एके दिवशी सुमनला मुलगा होण्याचा विचार आला आणि विचार करू लागली की जर मलाही मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता. आता ती मुलगी असाच विचार करत होती तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला. सुमनने तो कागद वाचला तेव्हा त्यात लिहिले होते, मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे. उजव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनुसिक स्वर क्रियाशील होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तेव्हा स्थिती मिळवण्यापूर्वी पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री करावी. त्यावेळी गर्भधारणा करावी. असे केल्याने नक्कीच मुलगा होईल. आणि या उलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. कागदात पुढे असेही लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या 5व्या रात्री मिलनाने मुलगी जन्माला येते. 6व्या रात्री मिलनाने मुलगा जन्माला येतो. 7व्या रात्री संगनमताने मुलगी जन्माला येते. 8व्या रात्री मिलनातून मुलगा जन्माला येतो. 9व्या रात्रीच्या मिलनातून मुलगी जन्माला येते तर 10व्याच्या मुलगा जन्माला येतो. 11व्या रात्रीच्या मिलनातून सुंदर आणि सुशील चरणाची मुलगी जन्माला येते. 12व्या रात्रीच्या मिलनातून मुदत आणि सद्गुणी मुलाला जन्म मिळतो. 13व्या रात्रीच्या मिलनातून संपन्न करण्याचा जन्म होतो आणि 14व्या रात्रीच्या मिलनातून सद्गुणी आणि बलवान पुत्र होतो. 15व्या रात्रीच्या मिलनातून लक्ष्मी स्वरूपात कलेला जन्म मिळतो. 16व्या रात्रीच्या सरकून संपन्न पुत्ररत्न प्राप्त होतो. अशा प्रकारे 16व्या रात्री सुमनने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली. आता सकाळी आंघोळ करून पूजा उरकून सुमनचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ आले आणि वादळात सुमनची झोपडी उडून गेली. मुसळधार पाऊस सुरू होते. मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला. हा पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात सुमन पावसापासून वाचण्यासाठी लपली होती. सुमनने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता, जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्या झाडाजवळ येईल. सुमन येऊन त्या कोठारात लपते. त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होते.
त्यात सुमन गेली. त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते. एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुमन त्या कोठारात लपून बसली होती आणि दुसरीकडे ते दोघीही राक्षसी पावसाने हैराण होऊन झाडाकडे येत होत्या. तेवढ्यात एक राक्षसी स्त्री त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, आता मी चालू शकत नाही. आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटू लागले. तर दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे? हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. मग दोघेही राक्षसी झाडाच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागलं. दुसरीकडे धडकलेली सुमन कोठारात लपून बसली होती. कोठारात शिरताच सुमन झोपी गेली. मात्र झाड उडण्याच्या आवाजाने सुमनला जाग आली आणि ती झाड उडताना पाहून सुमन खूप घाबरली. मग सुमनने कठोराच्या बाहेर डोकावले तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले. शेवटी सुमनने परिस्थितीशी तडजोड केली आणि आता जे होईल ते चांगलं होईल असा विचार केला. मग काही वेळ उड्डाण करून ते झाड एका सोन्याच्या बेटावर पोहोचलं आणि उतरलं. दुसरीकडे दोन्ही राक्षसींना भूक लागली होती, त्यामुळे दोघेही भक्ष्याच्या शोधात बाहेर पडले. ते दोन राक्षस निघून गेल्यावर सुमन कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा श्वास सोडला. आता सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहतात सुमनला अचानक ही वाळू चमकत असल्याचं आश्चर्य वाटलं आणि मग सुमन म्हणाली, अरे, ही तर सोन्याची वाळू आहे. आणि मग सुमनने तिच्या पदरात जमेल तेवढी वाळू बांधली आणि ती शांतपणे कोठारामध्ये गेली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांना म्हणू लागले, आज पोटभर जेवण करून पूर्ण ट्रिप चालू झाला आहे. आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. आणि मग थोड्याच वेळा ते झाड तिथून उडून आले आणि ज्या ठिकाणी होते तिथे परत आले. तोपर्यंत सुमन त्या कोठारात लपून राहिली. त्यानंतर काही कारणाने ते राक्षस झाडावरून उतरून बाहेर गेले. दोन्ही राक्षस त्या झाडातून बाहेर पडतात. सुमन सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली, एवढे सोने पाहून माझ्या सासूबाईंना आनंद होईल आणि मी आता घरी परत जाईन. माझ्या सासऱ्यांना आणि मी माझ्या सासूला इतकं सोनं देईन, मग ती मला कधीच द्वेष करणार नाहीत आणि माझ्यावर कायम प्रेम करतील. येथे सुमन असा विचार करत होती तोपर्यंत सुमनचा नवरा सुमनच्या शोधात त्याच कोठाराच्या दिशेने येतो आणि मग सुमनने तिच्या नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला आणि ती तिच्या पतीसोबत घरी जाते.
घरी सुमन तिच्या सासूला म्हणते, सासूबाई बघा मी तुमच्यासाठी काय आणले आहे. आणि मग असे म्हणत सुमननी तिने सर्व आणलेले सोने सासूला दिले. तिला सोनं कसं मिळालं याची संपूर्ण घटना तिने तिच्या सासूला सांगितली. सोने घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि ती म्हणाली, तू खूप कमी सोने आणले आहे, जे सोने आहे ते सर्व आणायला हवे होते. मग सासूबाईंचे म्हणणे ऐकून सुमन पुन्हा म्हणू लागली, आई एवढे सोने आपल्याला 3-4 पिढ्यांसाठी पुरेसे आहे. सासू म्हणू लागली, मूर्ख, सोने कधीही पुरेसे नसते, ते जितके जास्त तितके कमी. आता मी जाऊन बघ किती सोने घेऊन येते. सुमनने तिच्या सासूला खूप समजावले, पण लोभी दुष्ट स्त्रीला एकही गोष्ट समजली नाही. सुमनने सांगितलेली एकही गोष्ट तिने ऐकली नाही आणि जाऊन त्या झाडाच्या कोठारात जाऊन बसली. दुसरीकडे ती राक्षसी झाडावर येताच झाड अचानक उडू लागले. इकडे झाड उडत होते, दुसरीकडे सुमनच्या त्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सोने गोळा करेल. तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही तर मत्स्य बेटाकडे जाऊ, आज मला खूप मासे खावेसे वाटत आहेत. आणि मग राक्षसांनी मासे खाण्याचे ठरवले व ते झाड मत्स्यद्वीपाकडे उडून गेले. राक्षसाचे बोलणे ऐकून कोठारात बसलेल्या स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती अचानक म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाही? सोन्याच्या बेटावर चला. मला त्या लोभी बाईने असा आवाज काढताच राक्षसीच्या लक्षात आले की झाडाच्या कोठारात कोणीतरी नक्कीच लपले आहे. आणि दोन्ही राक्षसांनी त्या स्त्रीला पाहिलं. तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिली आणि ती जमिनीवर पडताच त्या लोभी स्त्रीने आपला जीव गमावला. तेव्हा प्रमुखाला ही माहिती मिळाली त्याची पत्नी मरण पावली आहे. तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजे सुमनकडे जातो आणि तिला म्हणतो, मुली, मी तिला असे काही करू नकोस असे आधीच सांगितले होते. अति लोभ नसावे आणि असतात त्यांच्यावर प्रेम केले पाहिजे. पण मी काय करू, तिने माझे शब्द एकही ऐकले नाही आणि आज तिला तिच्या कृतीचे फळ भोगावे लागले. दुसरीकडे सुमन तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागली. नंतर जसा जसा वेळ निघून गेला तसा सुमनला एक अतिशय हुशार मुलगा झाला.
मग सुमनला आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळवताना आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले. दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलाची सून, जी नेहमी सुमनला मुलगी झाल्याबद्दल उणे धुणे बोलायची, मारायची, जेव्हा सुमनला मुलगा झाला आणि पैसे मिळाले तेव्हा तिची पण बोलती कायमची बंद झाली. दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून गरिबीत दिवस घालू लागले. म्हणून प्रमुखाची मोठी सून जाते आणि सोबत समोर हात जोडून तिच्या चुकीबद्दल माफी मागते. सुमन एक अतिशय दयाळू स्त्री होती. ती तिच्या जाऊबाईला लगेच माफ करते. तिने आणलेले अर्धे सोने तिच्या जावेला देते. अशा प्रकारे प्रमुख आपल्या धाकट्या सोन्याची खूप प्रशंसा करतो आणि मग प्रमुखाचे संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने जीवन जगू लागते. हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाला लागला होता. त्याने सर्व सोने वाईट गुणामध्ये वाया घालवले आणि दुसरीकडे सुमनला झालेला मुलगा खूप हुशार होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आईवडिलांना त्याचा अभिमान वाटला. मग सुमन आणि त्याच्या वहिनीने आपले आयुष्य भरभरून जगले. तेव्हा मृत्यूच्या पक्षात सुमनला स्वर्ग प्राप्त झाला आणि तिच्या वहिनीला नरक स्थान प्राप्त झाले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही. तेव्हा समजून घ्या, जे विष्णूने सांगितलेल्या नियमाच्या विरुद्ध गोष्टी करतात त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नसते. म्हणून ज्या बंधू भगिनींना मुलगा किंवा मुलगी व्हावी असे वाटते त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक ऐकावी आणि त्यांच्या इच्छेनुसार संतान प्राप्त करा. तुझा दुसरा प्रश्न असा होता की कोणतं रत्न धारण केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. तर समजून घ्या, लोभाच्या रूपातील एक रत्न आहे, तो प्रमुखाच्या पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोने आणण्याच्या लोभापायी कठोरात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळे प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला. म्हणून हा दागिना कधीच घालू नये. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न होता की कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते. चरित्रवान आणि पतिव्रता भक्ती असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.